बदलापूर पालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत, परंतु भाजपच्या गटात मात्र शांतता आहे. जगातला मोठा पक्ष अशी ओळख असलेला तसेच पालिकेपासून ते पार्लमेंटची निवडणूक अत्यंत कष्टाने लढवणारा हा पक्ष आज दिवाळीचा फराळ खाऊन सुस्तावला आहे की काय, अशी शंका निर्माण झाली आहे. आमदार किसन कथोरे हे बदलापूर पालिका माझ्या ताब्यात द्या असे आव्हान बदलापूरकर मतदारांना करत आहेत, पण प्रत्यक्षात मात्र रणांगणात मात्र त्यांचा पक्ष अद्याप दिसून येत नाही. मधल्या काळात त्यांच्या ताब्यात असलेली मुरबाड नगरपंचायत मात्र आमदार किसन कथोरे यांच्या हातातून निसटून गेली. बदलापूर शहरात सुद्धा अंतर्गत वाद निर्माण झाले असल्याचे दिसून येत आहेत. भाजपचे माजी अध्यक्ष आणि मूळचे भाजपचे असलेले माजी नगरसेवक संजय भोईर यांच्या संदर्भात चर्चांना ऊत आला आहे. सध्याचा प्रभाग क्रमांक 14वर राष्ट्रवादीतून आलेले व भाजपचे माजी शहर अध्यक्ष, अभ्यासू माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी उमेदवारीसाठी दावा ठोकला आहे. त्यांना आमदार किसन कथोरे यांचे सुद्धा समर्थन आहे. परंतु याच प्रभागात माजी नगरसेवक संजय भोईर यांचा सुद्धा काही भाग जोडला गेला आहे. त्यांनी म्हाडा सोसायटी सुद्धा आपले काम सुरू ठेवले होते, परंतु आता ते सुद्धा प्रभाग 14मध्ये इच्छुक झाले आहेत. परंतु आमदार किसन कथोरे मात्र त्यांना दुसऱ्या राखीव प्रभागात जाण्यास सुचवत असल्याचे समजते. त्यामुळे संजय भोईर यांच्यासमोर राजकीय अडचण निर्माण झाली आहे. त्यात शिंदे शिवसेनेकडे याच प्रभागात भाजपचे संभाजी शिंदे यांच्या विरोधात सक्षम उमेदवार नसल्याने राजकीय पेच निर्माण झाला होता. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे व माजी नगरसेवक संजय भोईर यांची अनेक वर्षापासून वैयक्तिक मैत्री असल्याने या दोघांच्या मैत्रीचे रूपांतर राजकीय संधीत होणार असल्याचे समजते. माजी नगरसेवक संजय भोईर हे कमळ सोडून शिवसेनेचे धनुष्यबाण हातात घेण्याची शक्यता आहे. माजी नगरसेवक संजय भोईर हे प्रभाग क्रमांक 14मध्ये संपर्क मोहीम सुरू केली असून त्यांनी निवडणूक लढवणारच असे सांगण्यास सुरुवात केल्याचे समजते. त्यामुळे भाजपचे दोन माजी भाजप शहराध्यक्ष व माजी नगरसेवक आमनेसामने येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याच पॅनलमध्ये महिला राखीव उमेदवार म्हणून भाजपचे माजी नगराध्यक्ष राम पातकर यांची पत्नी रती पातकर निवडणूक लढवणार असल्याचे समजते. त्यामुळे भाजपला एकतर्फी वाटणारा हा प्रभाग आता लढतीत आल्याची चर्चा सुरू झाली आहे. अजूनही काही भाजपचे पदाधिकारी वामन म्हात्रे यांच्या कॅम्पमध्ये दाखल होणार असल्याचे समजते. एकूणच भाजप बदलापूरमध्ये रणनीतीचा अभाव असल्याचे दिसून येत आहे. तरीसुद्धा भाजप यावर कशी मात करेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तुम्हाला काय वाटतं, आमदार किसन कथोरे भाजपची सत्ता पालिकेत आणू शकतील? अचूक विश्लेषण, योग्य राजकीय चर्चा फक्त आपले बदलापूर या वृत्तवाहिनीवर बघत रहा. एक बातमी शेअर करून साथ द्या.